सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की जगन्नाथ आणि अलका गाडी घेऊन मेंदळ्यांच्या घरी येण्यासाठी निघालेले असतात. अलका जगन्नाथला म्हणते, काय आपल्याला मेंदळ्यांच्या घरात घेतील का? त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो की असा अजून कोणता दरवाजा तयार झाला नाही जो त्याच्या लेकीला त्याच्या बापाला भेटण्यापासनं अडवू शकेल. चल, तू काही काळजी करू नकोस, आपल्याला कोणीही अडवू शकणार नाही.
इकडे जगन्नाथ आणि अलका घरामध्ये आलेले असतात. तिथे चंद्रकांत, राजकुमार आणि नील बसलेले असतात. जगन्नाथ म्हणतो, नमस्कार मेहेंदळे साहेब, मला माझ्या लेकीला भेटायचं आहे. त्यावेळेस राजकुमार त्याला ओरडतो की जा, इथे कोणी तुझी लेक राहत नाही आहे. त्यावेळेस चंद्रकांत म्हणतात की भेटून येऊ दे, जावा, किचनमध्ये सावली बसलेली आहे. जगन्नाथ किचनमध्ये जातो. त्यांना तिचं ते सामान ठेवलेलं असतं. जगन्नाथ म्हणतो की पोरी, तू सुखात आहेस का? ती काहीच बोलत नाही. तू कशी आहेस? तुझं सामान इथं कसं आहे? तू इथंच झोपतेस का? त्यावेळेस सावली काहीच बोलत नाही. आता मात्र जगन्नाथ आणि अलका खूप चिडतात. जगन्नाथ सावलीला हाताला धरून बाहेर घेऊन येतो. तेवढ्यात तिथे तिलोत्तमा आलेली असते आणि सगळे चाललेले असतात. जगन्नाथ तिला म्हणतो की अवतार बघितलाय का हिचा? घरात घरात नवी नवरी अशी असते का? मेंदळ्यांची सून, मेंदळ्यांची सून असून ती तिच्या माहेरी जास्त सुखात होती. त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते की त्यालासुद्धा तू जबाबदार आहेस. आम्ही काही खुशीने तिला इथं आणलेलंच नाही आहे, तू घेऊन आलायस तिला इथं जबरदस्तीने. नाही, आम्ही तिला मुद्दाम त्रास नाही हा देत, आम्ही तिला कुणीच बोलायला सुद्धा जात नाही. हे ऐकून तर जगन्नाथ खूप चिडतो.
जगन्नाथ सावलीला विचारतो की बाळ, एवढंच सांग, तू खुश आहेस ना? त्यावेळेस सावली म्हणते की हो, मी इथं खुश आहे, मला इथं काहीच अडचण नाही. त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते की निघा आता, मिळालं ना उत्तर तुम्हाला इथं, आणि हिच्याशी कसं वागायचं ते शिकवायला तुम्ही इथं परत अजिबात यायचं नाही हा, आणि हा माणूस मला माझ्या घराच्या आसपास सुद्धा नको आहे, असं तिलोत्तमा सगळ्यांना वॉर्निंग देते. पुढे जगन्नाथ म्हणतो की कठपुतल्यांचा खेळ कसा करायचा हे मला चांगलंच माहिती आहे, कोणाच्या नाड्या कधी कशा आवळायच्या हे सुद्धा मी चांगलंच जाणतो. जोपर्यंत माझ्या दुसऱ्या मुलीचं आयुष्य मी मार्गी लावत नाही तोपर्यंत मी काय इथून हलणार नाही.
त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो की मग यापुढे जे काय होईल ते सगळं पोलीस बघून घेतील. राजकुमार प्रचंड चिडतो आणि म्हणतो की जिथं जायचं आहे तिथं जा. सिक्युरिटीला तो बोलवतो आणि त्याला जगन्नाथला हाकलून द्यायला सांगतो. परंतु सावलीने विनंती केली आणि सावली त्यांना म्हणते की तुम्ही इथून प्लीज जावा, तुम्हाला माझी शपथ आहे, मी इथं खुश आहे. हे ऐकल्याबरोबर अलका आणि जगन्नाथ घराच्या बाहेर निघून जातात. त्यांना भेटायला पुन्हा सावली घराच्या बाहेर येते आणि म्हणते, तुमचा असा अपमान झालेला मला अजिबात बघवत नाही, तर तुम्ही इथून प्लीज जावा. त्यावेळेस अलका म्हणते का गं पोरी, मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, तू एकदा घरी ये, आपण खूप बोलूया, तू मला वचन दे की तू नक्की आमच्या घरी येशील.
त्यावेळेस सावली म्हणते की हो, आत्ता जावा तुम्ही, मी तुमच्याकडे नक्की येईन. तेवढ्यात तिथे भैरवी आणि तारा येतात. भैरवी म्हणते की विठ्ठलाची सुद्धा हीच मर्जी आहे की तू तो व्हिडिओ जगन्नाथच्या मोबाईलमधून डिलीट करावा आणि तू मला विठ्ठलाच्या समोर तसं वचन दिलेलं आहेस. आता त्याने तुला बोलवलंच आहे तर त्यांचं आमंत्रण स्वीकारून तू त्यांच्या घरी जा आणि तो व्हिडिओ डिलीट कर, असं सांगून भैरवी आणि तारा तिथून निघून जातात. सावली विचारात पडलेली आपल्याला पाहायला मिळतोय. काय सावली डिलीट करेल का जगन्नाथच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ, हे पाहणं खूप रंजक ठरेल.